तयार झाला भात आपला मस्तपैकी बघा, अगदी सुटसुटीत छान. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज नारळी पौर्णिमा आहे. आपल्या कोळी बांधवांचा सर्वात मोठा सण म्हणतात ना.
स्पेस से करेंगे
आज समुद्राला सोन्याचा नारळ अर्पण करून
एडमिन ये स्टेटस समरी नहीं
आजपासून म्हणजे मासेमारीला सुरुवात करतात. खवळलेला समुद्र आजपासून शांत होतो सोन्याचा नारळ अर्पण केल्यावर. तसं तर आपण पण तर नारळी पौर्णिमेला गोडाचा भात, नारळी भात वगैरे करून सण साजरा करतोच की. तर चला तर मी पण आज नारळी भात करणार आहे. मी दरवर्षीच करते. नारळ फोडून घेतला एक, गूळ घेतला आहे किसून. तांदूळ दाखवते तुम्हाला मी. हे बघा, बेदाणे घेतलेत थोडेसे, ही छोटी वाटी.
आपने एडमिन वाला
काजू आहेत, सॉरी बदाम आहेत, काजू आहेत. वेलची बघा, ही अख्खी वेलची घेतली आहे मी. आणि तांदूळ दाखवते तुम्हाला. हे बघा, हे तांदूळ आहेत, बासमती तांदूळ आहेत माझे छान असे लांब तांदूळ भात होतो त्याचा मस्त. हे बघा, हे तांदूळ घेते मी, दाखवते तुम्हाला किती घेते ते. आणि आधी नारळ खोवून घेते. ह्या भांड्याने 3 भांडे नारळ सॉरी तांदूळ घेते मी. हे बघा,
मुझे लगा मेरा आवाज़ नहीं आ रहा।
हे बघा, तांदूळ घेतले ते.
अभी ऑनबोर्डिंग स्टेटस समरी और
हे तांदूळ मी आधी पाण्यात घालून ठेवते नारळ खोवून होईपर्यंत.
क्योंकि this अगले भी कोई तो कोई नहीं आता क्योंकि
पाणी घालून ठेवते 1-2 मिनटं आणि मग पाणी निथळून घेते. नारळ खोवून होईपर्यंत पाणी निथळून ठेवायचं त्या तांदळातलं. तांदूळ जसा आपला असेल त्याप्रमाणे म्हणा, खूप जुना असेल नवीन असेल तांदूळ त्याप्रमाणे जरा पाणी वगैरे वापरावं लागतं.
ये हम लोग का नहीं
हा तांदूळ माझा छान मस्त लांबच्या लांब असे दाणे होतात, बासमती तांदूळ आहे बघा. हे बघा, पाणी काढून घेते, नारळ खोवून घेते तो. नारळ खोवून घेतला बघा. चला आता करायला घेऊ आपण भात. पाणी गरम करायला ठेवली एकीकडं, गरम पाणी घालायचं आहे ना. कढई ठेवली. भात मी कुकरमध्ये लावणार आहे, पण आधी तांदूळ वगैरे परतून घेणार आहे कढईमध्ये, मग बाजूला ठेवून मग कुकरमध्ये भात घालणार आहे. कुकरमध्ये घातला म्हणजे 2 शिट्ट्या झाल्या की पटकन होऊन जातो छान भात.
उसको भी अगर एक्सेस
आपण पातेल्यात पण घालू शकतो, कढईत पण घालू शकतो.
यहाँ से
तूप घालते आधी.
ठीक आहे, ठीक आहे, चल.
त्यात बघा 5-6 लवंगा आणि थोडी दालचिनी घालते मी.
हम्म,
लवंगा उडतात ना, त्या अशा बाजूला करून घेतल्या. हे बघा, हे बदाम घालते, काजू, हे बेदाणे आणि वेलचीची पूड नंतर घालणार आहे थोडीशी मी. फक्त हे बघा वेलचीचे असे दाणे घातलेत मी अख्खे अख्खे. ते छान खाताना ना भातात दाताखाली येतात, चांगले लागतात. तांदूळ घालते मी आता त्यात.
नहीं वो नहीं हो रहा है, चेक करना है पहले तो कोई और एम्प्लॉय की जब ये कि अच्छे शहर में ये भी कर लो पहले जो तुम करता है। किसी का भी करना चाहते हो तो 3000 और दे।
आता ही कढई मी बाजूला ठेवते, 1-2 मिनटं अजून परतून घेते आणि मग कुकर ठेवते. आपल्याला गूळ वितळून घ्यायचं आहे आणि ते नारळ घालायचं आहे ना त्यात. ही कढई बाजूला ठेवते मी. कुकरमध्ये पण डायरेक्ट आपण असं मिक्स करू शकतो, पण कढईमध्ये जरा म्हटलं चांगलं परतून घेते मी तांदूळ आणि मग घालते कुकरमध्ये. आता हे उतरून ठेवते एका बाजूला. कुकर ठेवलं, परत तूप घालते ह्यात. नारळाचं चव घालून घेते परतून आणि मग गूळ घालते. गूळ जरा चांगला वितळला, नारळ आणि गूळ एकत्र एकजीव करून मग तांदूळ घालून पाणी घालायचं. आपापल्या करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. आता मी हा गूळ घालते. हा गूळ बघा, साधारण आपण ह्या भांड्याने तांदूळ मोजले होते ना, 2 भांडी गूळ आहे हा. आपण 3 भांडी तांदूळ घेतलाय, तर मी 2 भांडे हा गूळ घातलाय. हा जरा वितळू देते. हे बघा, गूळ वितळायला लागला चांगला. आता मी ते तांदूळ त्यात टाकून घेते. हो, गूळ वितळायला लागला. गूळ वितळून घेतला म्हणजे कसं गुळाचे खडे राहत नाहीत मग. हे बघ, असा वितळून चांगला घ्यायचा नारळामध्ये.
ह्यात मी रंग घालणार आहे पिवळा, त्यामुळे छान दिसतं. आणि थोडीशी वेलचीची पूड घालणार आहे, थोडीशी. हे बघा. अख्खे वेलचीचे दाणे पण घातलेत. रंग दाखवते तुम्हाला. पिवळा रंग घालणार आहे मी त्यात. हा बघा, हा पिवळा रंग घालते मी थोडासा. हो, रंग घालते. आता ते उकळलेलं पाणी घालते. पाणी घालते मी. ह्याच भांड्याने घालते. बघा किती घालते. आपण 3 भांडी तांदूळ घेतलेले आहेत. एक उकळी येऊ देते आणि मग झाकण लावते. फक्त 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आपण तांदळाच्या दुप्पट पाणी घालतो ना, पण ह्यात गूळ पण आहे, खोबरं पण आहे, त्यामुळे मी एक भांडं पाणी कमी घातलं आहे. आता झाकण लावून देते. 2 शिट्ट्या होऊ देते फक्त. कुकर गार होऊ दिला, 2 शिट्ट्या घेतल्या. उघडून बघते. मस्त मोकळा सुटसुटीत भात झालाय. हो हो, मस्त झाला असा असा आपला हा नारळी भात. हो, कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येते. हो.